भाजपा पदाधिकाऱ्यांसहीत मिलिंद भेंडे यांना गावकऱ्यांनी हाकलले. विकासाच्या नावावर गावातूनच माल सुटल्याची चर्चा. भुगावातील जनतेत मोठ्या प्रमाणावर आक्रोश. गावातील समस्यांना दुर्लक्ष केल्याचा नागरिकांचा आरोप. आमदार बकाने यांच्या उपस्थिती अगोदरच नागरिकांनी उधळण लावली बैठक. सध्या सर्वत्र निवडणुकांचे वारे वाहत असताना सर्व पक्षांच्या बैठकींना जोर आल्याचं चित्र दिसून येते. अशातच भारतीय जनता पक्ष पुढारावर असताना वर्धा नजीक असलेल्या भुगाव येथील भारतीय जनता पक्षाच्या सर्कल बैठक सुरू होण्यापूर्वीच भाजपचे माजी जिल्हा परिषद सभापती मिलिंद भेंडे व पंचायत समिती सभापती महेश आगे यांना गावकऱ्यांनी गावातून हाकलून लावलंय. भारतीय जनता पक्षाची गुरुवारी 30/10/2025 रोजी भुगाव येथे पंचायत समिती स्तरावर बैठक आमदार बकाने यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये बैठक होणार होती. मात्र गावातील राजकारणात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर ढवळाढवळ करण्याचा मिलिंद भेंडे यांच्यावर आरोप करून नागरिकांना विकासाच्या नावावर केवळ आश्वासनाचे गाजर दिल्याचं गावकऱ्यांकडून बोललं जात आहे. त्यामुळेच गावातील मुख्य रस्त्यावर झालेल्या गड्ड्यांमुळे स्वागतम लिहून स्वागत केल्याचं निदर्शनास आलंय. भुगाव येथील नुकत्याच विजेच्या धक्क्यानं मृत झालेल्या उगेमुगे यांच्या प्रकरणात भेंडे यांनी पैसा खाऊन सेटलमेंट केल्याचा आरोप देखील गावकऱ्यांनी केलाय. गावात विकासाच्या नावावर बिकट परिस्थिती आहे. सोबतच गावात असणाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांसाठी सेंट्रल बँकेची मागणी केली होती, ज्यामुळे त्यांचा लाभ गावकऱ्यांनाही होणार होता. मात्र भुगाववासियांची लायकी नाही, त्यामुळे ही बँक तळेगावला जाईल असं वक्तव्य करणाऱ्या भाजपच्या
मिलिंद भेंडेला गावकऱ्यांनी खरी लायकी दाखवून दिल्याचं गावकऱ्यांकडून बोललं जात आहे.
सदर प्रकरणामध्ये गावकऱ्यांचा आक्रोश बघता मिलिंद भेंडे यांनी पक्षाच्या नावावर केलेल्या भोंगळ कारभाराचा येणाऱ्या निवडणुकीत मोठा परिणाम दिसणार असल्याचं व त्यांचे नुकसान भारतीय जनता पक्षालाही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पक्ष मिलिंद भेंडे यांच्या खोट्या कार्याची दखल घेत प्रचार व पद्धतीत बदल करीत वास्तविक विकास करणाऱ्या नेतृत्वांना संधी देणार का की पक्ष नुकसान सहन करणार, हे आता मात्र बघण्यासारखं आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.